नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज सात एप्रिल दोन हजार चोवीस आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांना neet UG दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये असणारे सर्व अपडेट्स ए टू झेड देण्याच्या निमित्तानं हा यूट्यूब चॅनल आपला काम करत आहे. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे या संदर्भातले सर्व अपडेट्स पाहिजेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपला जो हा YouTube channel Career Making Guidance नावाचा आहे हा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. आजचा जो आपल्याला विषय आहे तो म्हणजे Krishna Institute of Medical Sciences Karad, ज्याला आपण किम्स कराड असं म्हणतो, की जे डीम्ड युनिव्हर्सिटी एम बी बी एस आणि बी डी एससाठी फेमस आहे. परंतु आज हा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या संदर्भानं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन निघालेलं आहे की कृष्णा विश्वविद्यापीठ कराड एंट्रन्स एक्झामसाठी एक अलर्ट करण्यासाठी तुमच्यासमोर आज मी आलेलो आहे. बऱ्याच वेळा एम बी बी एस आणि बी डी एससाठी नीटची परीक्षा असते, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा ह्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये काही इतर पण कोर्सेस आहेत आणि त्या कोर्सेससाठी म्हणून आपण या संदर्भात आज आपण चर्चा करत आहे. वास्तविक पाहता जे काही M B B S B D S सोडून आहे त्याच्यासाठी सेपरेट त्यांची सीईटी घेतली जाते किंवा त्याला आपण एन कॉमन एंट्रन्स टेस्ट असं पण म्हणतो. आणि यासाठी कोर्सेस जे आहेत ना त्यासाठी कोणते कोणते ॲडमिशन होऊ शकतात, तर त्यासाठी B S C nursing deemed university, हे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे, कृष्णा कराड ही डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये B S C nursing, B P T H म्हणजे त्याला आपण फिजिओथेरपी म्हणतो, B Pharm, Pharm D, B S C medical imaging technology, त्याचबरोबर B S C perfusion technology, B S C cardiac care आणि बी एस सी नेफ्रोफिजिओलॉजी या प्रकारचे जे काही कोर्सेस आहेत त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झाम आपल्याला कंडक्ट केली जात असते आणि त्याच्या संदर्भातली नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि ह्याची मात्र एक्झामसाठी आपल्याला एक्झामची जी डेट आहे ती एकोणतीस मे दोन हजार चोवीस ही आहे. सर्वांसाठी लक्षात ठेवा की एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी हे सीईटी होणार आहे, त्याला कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणता येईल किंवा एंट्रन्स टेस्ट म्हणता येईल, की ती फक्त deemed university Krishna Institute of Medical Sciences मधील B S C nursing, B P T H, B Pharm, Pharm D, B S C medical imaging technology, त्याचबरोबर B S C cardiac care, B S C perfusion technology आणि बी एस सी नेफ्रोफि नेफ्रोफिजिओलॉजी या संदर्भातले जे कोर्सेस आहे यासाठी एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी एक सीईटी घेतली जाणार आहे आणि या सीईटीसाठी फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून. लास्ट डेट मात्र आपल्याला पंचवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरायचा आहे. आपल्याला पंचवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरायचा आहे. आता सुरू झालेल्या एंट्रन्सची फी या ठिकाणी पाचशे रुपये एवढी आहे. वेबसाईट आपल्या सर्वांना सांगेल की W W W dot K V V dot edu dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. त्याची वेबसाईटसुद्धा, त्याची काही लिंक आहे, ती लिंकसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. आपले जे काही फी फ्री ग्रुप आहेत त्याच्यावरती आपल्या सर्वांना सांगितले, त्याचबरोबर आपल्या पेड ग्रुपवरती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. ही जी डीम्ड युनिव्हर्सिटी आहे ही टॉपची युनिव्हर्सिटी आहे. या ठिकाणी जी काही फीज आहे ते प्रत्येक कोर्सची वेगवेगळी फीज आहे. M B B S B D S साठी ही एंट्रन्स एक्झाम नाही, फक्त बाकीचे सर्व कोर्सेस आहेत त्याच्यासाठी ही सीईटी एक्झाम आहे. त्याच्यासाठी फिजिओथेरपी असेल, बी एस सी नर्सिंग किंवा फार्म डी, बी फार्म या सर्व कोर्सेससाठी deemed university Krishna Institute of Medical Sciences Karad या ठिकाणी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे याच्यासाठी एक इन्फॉर्मेशन जी काही नोटीस आलेली आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. ज्या विद्यार्थ्यांना अशा सर्व गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरा. फॉर्मची भरण्याची जी लास्ट डेट आहे ती मात्र पंचवीस मे दोन हजार चोवीस आहे, हे लक्षात ठेवा. आणि एक्झामची डेट जी आहे ती एकोणतीस मे दोन हजार चोवीस आहे आणि त्याची एक्झामचे जे टायमिंग आहे ते सकाळी अकरा वाजल्यापासून बारा वाजून पंधरा मिनिटापर्यंत आहे. बऱ्यापैकी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या संदर्भामध्ये असणारे जे काही सव्वा तासाचा जो पेपर आहे या पेपरमध्ये सर्व विद्यार्थी इलिजिबल होत असतात, तर सर्वांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकत असतं. तर ती सीईटी घेण्यात आलेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ पाठवून द्या की जेणेकरून आपल्या सर्वांना याच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन मिळेल आणि इतर सर्व कोर्सेसमध्ये करिअर करण्याची एक सुंदर संधी आपल्याला उपलब्ध होऊ शकते. एवढाच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.